नमस्कार मित्रांनो, माझ्या दोन मित्रांनी माझ्यासोबत चालत्या गाडीमध्ये माझी कशी लाल केली ते ऐकण्याआधी प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, मी 23 वर्षाची आहे. माझं नाव स्वाती आहे. मी कामासाठी शहरात राहत होती. माझे आईवडील एक छोटेसे गावात राहत होते. मी माझ्या आईवडिलांना भेटायला जात होते आणि मी लक्झरी बसचा डबलचा सोफा बुक केला होता, कारण की मला मोकळं चोकळं झोपायला आवडायचं. तर मित्रांनो, मी रात्री 8 वाजेला लक्झरी बस स्टॉपला उभी होती. माझी बस येण्याचा टाईम झाला होता. मी बघायमध्ये खूप सुंदर होती. मी ब्लॅक कलरची साडी आणि रेड कलरचं ब्लाऊज घातलं होतं. सगळे लोकांची नजर माझ्याकडेच होती. तर माझी बस आली आणि मी बसमध्ये चढले आणि मी बसच्या किन्नरला विचारलं की माझी सोफा सीट कुठं आहे? त्याने सांगितलं, मॅडम, शेवटून 2 नंबरचा वरती आहे. तर मी त्याला बोलले की मला एवढं शेवट नाही पाहिजेल, मला बसचा 2 किंवा 3 नंबरचा सोफा हवा होता. तर तो सांगू लागला, मॅडम, सगळे बुक होते म्हणून तुमचा शेवटचा नंबर आहे आणि जर पुढे खाली झाला तर आम्ही तुम्हाला पुढे बोलून घेऊ. मी सांगितलं, ठीक आहे. लक्झरीमधले सगळे लोक माझ्याकडे बघत होते. मी माझ्या सोफ्याजवळ पोचले तर माझ्या सोफा वरचा होता. मला वरती चढायचं होतं आणि वरती चढत होते तेव्हा माझी साडी खालच्या सोफ्याच्या दरवाजात अडकला. मी खाली उतरले आणि खालच्या माणसाला आवाज दिला, अहो, तुमच्या सोफ्याच्या दरवाजात माझी साडी अडकली आहे. त्याने सोफाचा दरवाजा खोलला आणि तो माझ्याकडेच बघू लागला. तो मला बघून बोलू लागला, मी तुम्हाला कुठंतरी बघितलं आहे. तुझं नाव स्वाती आहे ना? मी सांगितलं, हो. तर तो सांगू लागला, मी राकेश, मला ओळखलं का? मी विचार करू लागले आणि मला आठवलं, माझ्या शाळेमधल्या माझा मित्र होता. त्याला सांगू लागली, कुठे जातोय? तर तो सांगू लागला, मी गावी जात आहे. त्याच्यासोबत अजून त्याचा एक मित्र होता. मी सांगितलं, ये ना वरती बसू.
मग मी वरती चढले आणि तोही थोड्या वेळात माझ्याजवळ येऊन बसला. आम्ही दोघेजण बऱ्याच वेळ सोफ्यामध्ये बसून गप्पा मारत होतो. गप्पा मारता मारता तो माझ्या अंगाला स्पर्श करू लागला आणि तो मला शाळेची सर्व आठवण देऊ लागला की आम्ही शाळेत कशी मजा मस्ती करायचो, असे एकमेकांशी वागायचो. आमच्या गप्पा चालू होत्या तेवढ्यात लक्झरी एका हॉटेल जवळ थांबले आणि आम्ही खाली उतरलो. त्याचा मित्र त्याच्यासोबत खाली उतरला. मी वॉशरूमला गेली आणि तिथून आल्यावर मी टेबलवर बसली आणि मी 3 चहा ऑर्डर दिला आणि राकेशही माझ्याजवळ येऊन बसला. त्याचा मित्र, आम्ही तिघेजण तिथेच बसलो आणि चहा पिता पिता गप्पा मारू लागलो. राकेशचा मित्रही खूप बोलका होता आणि तोही आमच्यामध्ये येऊन गेला होता. आम्ही चहा पिऊन आमच्या सीटवर जाऊन बसलो. राकेश माझ्याजवळ वरतीच येऊन बसला आणि परत आम्ही गप्पा मारू लागलो. गप्पा मारता मारता रात्रीचे 11 वाजले आणि मला झोप लागू लागले. माझे डोळे हळूहळू लागू लागले आणि मी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपले. माझे डोळे केव्हा लागले मला कळलंच नाही. आणि मग त्याने मला सरळ केलं आणि व्यवस्थित झोपवलं आणि मग तोही माझ्याजवळ झोपू लागला आणि तो माझ्याकडे टक लावून बघत होता. अचानक गाडीचा धक्का लागला आणि मी त्याच्या एकदम जवळ पोचले आणि माझे डोळे उघडले. मी त्याला बोलू लागले, राकेश, तू इथेच झोपला? तो बोलू लागला, हो, तू माझ्या खांद्यावर डोकं ठेवून झोपले होते तर मी उठू शकत नव्हतो. मी सांगितलं, ठीक आहे. आणि मग तो हळूहळू मला स्पर्श करू लागला. त्याचा स्पर्श मला खूप आवडत होता आणि हळूहळू त्याने माझी साडी सोडली आणि मला ते खूप आवडत होतं. मी डोळे लावले होते. मी झोपण्याचं सोंग घेतलं होतं. तो हळूहळू माझे बॉल दाबू लागला. मला खूप मजा येऊ लागली आणि मग आम्ही हळूहळू एकमेकांच्या खूप जवळ जाऊ लागलो.
आणि त्याने माझ्यासोबत चालत्या बसमध्ये खूप जोरजोरात चालू केलं आणि मला खूप जास्त मजा येत होती. आणि मग मध्येच त्याचा मित्र उभा राहून त्याने सोफ्याचा दरवाजा खोलला आणि राकेश माझ्यावर येऊन हे सगळं करत होता. आम्ही दोघं त्या अवस्थेत होतो आणि ते राकेशच्या मित्राने बघितले आणि तो परत सोफ्यात जाऊन बसला. आणि थोड्या वेळात त्याने राकेशला फोन केला आणि सांगितलं, राकेश खाली ये. मग राकेश खाली गेला आणि बोलू लागला, बोल. तर तो सांगू लागला, तू काय करत होता, मी सगळं बघितलं, मला पण करायचं आहे. राकेश बोलू लागला की काय बोलतोयस, ती माझी मैत्रीण आहेस. तर तो त्याला बोलू लागला, मी पण तुझा मित्र आहे आणि तू मित्रासाठी एवढं नाही करू शकतो. राकेश छोटंसं तोंड करून माझ्याजवळ आला आणि मला बोलू लागला की माझ्या मित्राने हे सगळं बघितलं आहे आणि तोही हे करायला म्हणतो आहे. मी सांगितलं, तू येडा झाला आहेस का? तर तो बोलू लागला, काय करू? मी थोडा विचार केला. मग मी त्याला सांगितलं, ठीक आहे, पण एकच वेळेस. आणि राकेश खाली जाऊन ते दोघी मित्र वरती आले आणि दोघांनी मला त्या दिवशी चालत्या लक्झरी बसमध्ये मला दोघांनी दोघी साईडने लाल केलं. रात्रीचे 3 वाजले होते आणि लक्झरीचा किन्नर मला आवाज देऊ लागला. आम्ही तिघीजण एकच सोफ्यामध्ये होतो म्हणून मी घाबरले आणि राकेश आणि तिचा मित्र माझ्या पायाच्या साईडला जाऊन बसले आणि मी हळूच सोफ्याचा दरवाजा खोलला आणि त्याला बोलू लागले, काय झालं? तर तो बोलू लागला, पुढचा सोफा खाली झाला आहे, तुम्हाला पुढे यायचं असेल तर येऊ शकतात. मी त्याला सांगितलं, नाही, आता नाही, आता अर्धी रात्र झाली आणि तसंही माझं गाव 2-3 तासात येणार आहे, तर मी आता इथंच झोपते. आणि मग तो तिथून निघून गेला आणि मग त्या दोघांनी परत माझ्यासोबत चालू केलं आणि त्या दिवशी त्या लक्झरीमध्ये मला दोघांनी खूप मजा दिली. आणि मग माझं गाव येणार होतं. मी त्यांना सांगितलं, तुम्ही खाली जा.
आता माझं गाव येत आहे. तर राकेशने सांगितलं, ठीक आहे, तुझा नंबर मला देऊन जा. मी राकेशला माझा नंबर दिला. तेवढ्यात राकेशचा मित्र बोलला, मलाही तुमचा नंबर हवा आहे, तुम्ही खूप मस्त आहेत आणि तुमच्यासोबत मला खूप मजा आली. आणि तेवढ्यात राकेशही बोलू लागला, आम्हा दोघांना खूप मजा आली, तुला पण मजा आली का? मी हसत बोलले, आपण पुन्हा भेटूया. आणि मग मी उतरून गेले आणि ते बसमध्ये पुढे गेले. तर मित्रांनो, माझी Story तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबून घ्या, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या अशीच एक मस्त romantic स्टोरीमध्ये. धन्यवाद.